तो पैसा आला आणि तो जर टिकत नसेल तर आपल्या घरातील आग्नेय दिशा किंवा आपल्या व्यवसायातील आग्नेय दिशा खराब आहे. पैसा म्हणजे सगळं काही आहे असा नाही, परंतु पैसा म्हणजे काही नाही असंही काही. नमस्कार, आज मी आपल्याकडे एका नवीन विषयावरती बोलणार आहे. विषय म्हणजे आज सर्वांना गरजेचा जो आहे तो म्हणजे पैसा. हो, पैसा येण्यासाठी पैसा म्हणजे सगळं काही आहे असा नाही, परंतु पैसा म्हणजे काही नाही असंही काही नाही. या जगामध्ये पैसा हाच सर्वात इम्पॉर्टंट आहे आणि तो कसा कमवला पाहिजे किंवा तो कसा आपल्याकडे येईल यासाठी सर्वप्रथम आपलं कर्म हे डिपेंड असतं. जर आपल्याकडे पैसा येत नसेल याचा अर्थ आपल्याकडे आपल्या घरातील किंवा आपल्या व्यवसायातील उत्तर दिशा खराब आहे. तो पैसा आला आणि तो जर टिकत नसेल तर आपल्या घरातील आग्नेय दिशा किंवा आपल्या व्यवसायातील आग्नेय दिशा खराब आहे. या दोन दिशांचा आपण बॅलन्स केल्यानंतर, या दिशेतील असणारे दोष आपण दूर केल्यानंतर आपण पाहू शकता, सुखद अनुभव घेऊ शकता की आपल्याकडे धनही आकर्षित होईल आणि धनही बचत होईल. धन्यवाद.